सर्वांना नमस्कार. भौतिक सुविधेबाबत माहिती आपल्या शाळांची विनोबा ॲपमध्ये आपल्याला भरायची आहे. त्यासाठी आपल्या मोबाईलमधील विनोबा ॲप जे ऑप्शन आहे ते आपल्याला चालू करून घ्यायचे आहे. विनोबा ॲप ज्यांचे ओपन होत नसेल त्यांनी लॉग इन आणि पासवर्ड टाकून ओपन करायचे आहे. ज्यांचा पासवर्ड विसरला असेल त्यांनी फॉरगेट पासवर्ड करून त्या ठिकाणी पासवर्ड नवीन टाकून OTP मार्फत आपला पासवर्ड जो आहे तो सिलेक्ट करून आपला हा जो फॉर्म आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. यामध्ये बघा, तुम्हाला प्रपत्र, POM आणि फॉर्म हे ऑप्शन दिसत आहे. तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची विंडो जी आहे ती ओपन होईल. यामध्ये तुम्हाला बाल अधिकार संरक्षण यासंबंधी एक माहिती भरायला आहे, परंतु त्याबाबत आपल्याला काही सूचना नाही आहेत. तर महत्त्वाची सूचना आहे आता सद्यस्थितीत भौतिक सुविधेबाबत जिल्हा परिषदच्या सर्व शाळांनी नाविन्यपूर्ण योजनेकरता RO, desk bench, दरपंजी याबाबत माहिती फॉर्ममध्ये भरायची आहे. त्यासाठी माहिती भरायला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म जो आहे तो ओपन होणार आहे. त्यामध्ये तुमच्या शाळेची पटसंख्या या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये RO उपलब्ध आहे का, होय असल्यास त्या ठिकाणी कोणत्या वर्षी मिळाला, RO सुव्यवस्थित आहे का, RO जो आहे त्याची आवश्यकता असेल, समजा तुमच्या शाळेमध्ये नसेल तर तुम्ही आवश्यकता टाकू शकता. यामध्ये शाळेमध्ये किती डेस्क बेंच वगैरे उपलब्ध आहेत, त्यानंतर ते डेस्क बेंच कोणत्या साली तयार झालेले आहेत किंवा तयार करून घेतले गेले, कोणत्या संस्थेमार्फत मिळालेले असतील तर डेस्क बेंच सुव्यवस्थित आहेत का. त्यानंतर शाळेमध्ये डेस्क बेंचची आवश्यकता असेल तर तुम्ही ते सुद्धा या ठिकाणी नोंदवू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली शाळेमध्ये दरपंजी उपलब्ध आहे का, होय असेल तर ते वर्ष पण टाकायचं आहे. दरपंजी सुव्यवस्थित आहे का, दरपंजीची आवश्यकता असल्यास ती पण टाकायची आहे. आणि असल्यास शाळेमध्ये सर्व वर्गखोल्या, ग्राउंड, CCTV उपलब्ध आहे का, यासंबंधीची माहिती जी आहे ती तुम्हाला यामध्ये भरायची आहे. ते सगळं CCTVची आवश्यकता असेल तर ते त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. प्रयोगशाळा उपलब्ध आहे का, होय असल्यास किती वर्षाच्या ठिकाणी कोणत्या वर्षी प्रयोगशाळा जी आहे ती शाळेमध्ये उपलब्ध झालेली आहे, यासंबंधी दाखलखाली रजिस्टर वगैरे, तर अशा प्रकारची जी माहिती आहे ती सर्व आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सबमिट बटनावरती जे आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे माहिती जर भरून तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक केली तर त्या ठिकाणी तुमची शाळेची जी आहे ती भौतिक सुविधाबाबतची माहिती जी आहे ती सेव्ह होते. तर अशा प्रकारे जिल्हा परिषदमध्ये आपल्याला जिल्हा परिषद शाळाची भौतिक सुविधाबाबतची माहिती जी आहे ती विनोबा ॲपवरती भरायची आहे. यासंबंधीच्या काही ज्या तांत्रिक अडचणी येत आहे तर त्यासंबंधी मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजेच अशी नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील.